मित्रांनो, उन्हाळ्यातील आपल्या सर्वांचा आवडता फळ जर कोणता असेल तो म्हणजे फळांचा राजा आंबा. आंबा हे फळ पृथ्वीवर खूप खूप वर्षापासून म्हणजे अगदी हजारो वर्षापासून अस्तित्वात आहे. हा एक उष्णकटिबंधीय वृक्ष आहे आणि आंब्याचे शास्त्रीय नाव मॅग्निफेरा इंडिका आहे. भारतात आंब्याच्या 1000 पेक्षा अधिक जाती आढळतात. आता तुमच्या डोळ्यासमोर कदाचित असे चित्र आले असेल की आपण फळ बाजारात गेलो की तिथे ओढीने फळ विक्रेते वेगवेगळ्या प्रजातीचे आंबे विकायला बसलेले असतात. परंतु आंब्याच्या सर्वच जातींची लागवड केली जात नाही. अजूनही अनेक प्रजाती अशा आहेत की त्या जंगलामध्ये आढळतात. आपल्याकडे विविध राज्यामध्ये विविध प्रजातींचे आंबे प्रसिद्ध आहेत, पण आंब्याची एक प्रजाती मात्र इतर सगळ्यांवर निर्विवाद वर्चस्व गाजवून आहे. आणि तो आंबा कोणता ओळखा बघू. तो आंबा आहे हापूस आंबा. या सुगंधी आणि चवदार आंब्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आंब्याचे कलम करणे हा शब्दप्रयोग आपण ऐकलेले आहात. एका आंब्याच्या झाडाची फांदी दुसऱ्या आंब्याच्या झाडाला जोडली जाते किंवा खोडाला जोडली जाते. अशा पद्धतीने आंब्याचे नवीन झाड तयार केले जाते. या नवीन झाडामध्ये दोन्ही आंब्याच्या झाडांचे चांगले गुणधर्म असतात. पोर्तुगीज लोकांनी 16व्या शतकामध्ये गोव्यामध्ये अशाच प्रकारे आंब्याची कलमे केली आणि त्यातून एका नवीन आंब्याची प्रजाती विकसित करण्यात आली. अल्फान्सो डी अल्बुकर्क या पोर्तुगीज प्रमुखाच्या नावावरून या आंब्याला अल्फान्सो मँगो हे नाव देण्यात आले. या आंब्याला कोकणामधील वातावरण छान मानवले आणि तो कोकणचा होऊन गेला. भारतीय लोक अल्फान्सो म्हणजेच अल्फान्सो हा शब्द अप्पूस असा उच्चारतात. कालांतराने या शब्दाचाही अपभ्रंश होऊन हापूस हा शब्द वापरला जाऊ लागला. म्हणजेच आजचा हापूस आंब्याचा जो इतिहास आहे तो इतिहास मित्रांनो अल्फान्सो या शब्दापासून तयार झालेला आहे. मित्रांनो, हापूस आंब्याला जिओग्राफिकल इंडिकेशन म्हणजेच GI tag मिळालेला आहे. विशिष्ट भौगोलिक प्रदेशात होणाऱ्या आणि विशिष्ट गुणधर्म असणाऱ्या उत्पादनांना GI tag दिला जातो. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांमध्ये होणाऱ्या हापूस आंब्याची त्याखाली नोंदणी झाली आहे. असा GI tag मिळणे मानाचे समजले जाते. याचा अर्थ भौगोलिक प्रदेशातला हापूस आंबा चवीला उत्तमच असणार. दार्जिलिंगचा चहा, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी या पिकांना सुद्धा GI tag मिळाला आहे. तसेच तिरुपतीचे लाडू, बनारसची साडी यांना सुद्धा GI tag प्राप्त झालेला आहे.
तर इतर राज्यामध्ये सुद्धा कोणता आंबा प्रसिद्ध आहे हे आपण बघूया. तर गुजरातमध्ये जसं केसर, उत्तर प्रदेशमध्ये दशहरी, बिहारमध्ये सफेदा, ओडिशामध्ये मल्लिका, आंध्र प्रदेशमध्ये बंगानपल्ली, कर्नाटकामध्ये बदामी आणि गोव्यामध्ये मानकुराद या आंब्याचा प्रजाती अतिशय प्रसिद्ध आहेत आणि या आंब्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर आपण घेत असतो. तर आज आपण हापूस आंब्याचा इतिहास जाणून घेतला. पुनश्च आपण नवीन एपिसोडमध्ये नवीन भागाविषयी आपण माहिती बघूया. तोपर्यंत धन्यवाद.